नमस्कार, Rupali kinagi चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. दिवाळी म्हणजे आनंदाचा, उत्साहाचा आणि संपन्नतेचा सण. दिवाळी हा 5 दिवसांचा सण आहे. यातील दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी किंवा धनतेरस. अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षात 13व्या दिवशी येणारा दिवस हा धनत्रयोदशी म्हणून साजरा केला जातो. धार्मिक आणि पौराणिकदृष्ट्या या दिवसाला हिंदू संस्कृतीत फार महत्त्व आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण धनत्रयोदशी म्हणजे काय, या दिवशी सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान असलेल्या अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या तुम्ही या दिवशी घरी खरेदी करू शकता, ज्यामुळे तुमच्या घरात धन, संपत्ती, सुख, शांती, लक्ष्मीचा वास कायम राहील. या दिवशीचा पूजा विधी, कोणत्या देवतांची पूजा केली जाते याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक आणि कमेंट करा. 2025 यावर्षी धनत्रयोदशी ही 18 ऑक्टोबर शनिवार रोजी आहे. या दिवशी देवी लक्ष्मी, श्री गणेश, कुबेर देव व धन्वंतरी देवाची पूजा केली जाते. लक्ष्मी ही समृद्धी, सुख देणारी देवता, बुद्धिदाता गणेश, धनाची देवता कुबेर, तर धन्वंतरी हे देवांचे डॉक्टर म्हणजेच आधुनिक काळातील वैद्य किंवा डॉक्टरांची देवता. देव असुर यांच्यात जेव्हा समुद्रमंथन झाले होते तेव्हा जी 14 रत्ने समुद्रातून बाहेर निघाली त्यातील 5वे रत्न हे धन्वंतरी देव. ही आरोग्याची देवता आहे. तसेच श्रीहरी विष्णूच्या 24 अवतारांपैकी धन्वंतरी देव हे 12वे अवतार आहेत असे मानले जाते. या दिवशी यमदीपदान करण्यासही फार महत्त्व आहे. या दिवशी यमदीपदान केल्याने घरातील अपमृत्यू टळतो असे मानले जाते. यामागे एक पौराणिक कथाही सांगितली जाते, ती अशी: हेमा नावाचा एक राजा असतो. त्याच्या पुत्राला अकाली मृत्यूचा शाप मिळालेला असतो. हा श्रापानुसार राजाचा मुलगा वयाच्या 16व्या वर्षी मृत्युमुखी पडणार असतो. राजा व राणी आपल्या मुलाला मिळालेल्या या शापाने दुःखी झालेले असतात. मात्र आपल्या पुत्राने जीवनाची सर्व सुखे घ्यावीत म्हणून ते त्याचे लग्न लावून देतात. लग्नानंतर चौथा दिवस हा मृत्युमुखी पडण्याचा दिवस असतो. त्या दिवशी त्याची पत्नी त्याला झोपू देत नाही. त्याला सतत गोष्टी, गाणी ऐकून ती जागं ठेवण्याचा प्रयत्न करत असते. त्याच्या अवतीभोवती सोन्या चांदीची मोहरा ठेवल्या जातात. महालाचे मुख्यद्वार सोन्या चांदीने मढले जाते. संपूर्ण महाल दिवे लावून लखलखीत केला जातो. शेवटी मृत्यूघडी समीप आल्यानंतर यमदेव सापाचे रूप धारण करून राजमहालाकडे प्रवेश करू लागतो. मात्र तो जेव्हा राजमहालात सर्परूपात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा यमाचे डोळे सोन्या व चांदीच्या अलंकाराने दिपून जातात. त्याला समोरचे स्पष्ट दिसेनासे होते आणि या कारणास्तव यम परत आपल्या यमलोकी परत निघून जातो. अशा पद्धतीने राजकुमाराचे प्राण वाचतात. म्हणूनच की काय यमदीपदान ही परंपरा आजही अनेक ठिकाणी पाळली जाते. या दिवशी संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला दीप लावून यमदीपदान केले जाते. यामुळे अकाली मृत्यू आणि त्रास दूर होतो अशी धारणा आहे. धनत्रयोदशीची पूजा ही प्रदोष काळात केली जाते, म्हणजेच सूर्यास्तापूर्वी 45 मिनिट आणि सूर्यास्तानंतर 45 मिनिट या काळात ही पूजा केली जाते. आता ही धनत्रयोदशीची पूजा कशी करायची, काय पूजा विधी आहे, काय साहित्य लागतं आणि यावेळेस कोणते मंत्र म्हणायचे, या सर्व गोष्टींची माहिती आता आपण पुढे घेणार आहोत.
धनतेरसच्या पूजेसाठी मी इथे देवाशेजारील जागा स्वच्छ पुसून त्यावर एक पाट ठेवला आहे आणि त्यावर एक लाल कापड अंथरलेलं आहे. पाठाभोवती सुंदर रांगोळी काढलेली आहे. त्याचबरोबर पाटाच्या दोन्ही बाजूला समया लावलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपण पूर्वतयारी करायची आहे. यानंतर धनतेरसच्या पूजेसाठी लागणारं साहित्य मी घेतलेलं आहे. या ठिकाणी काही धान्यांच्या राशी घेतलेल्या आहेत, 13 दिवे घेतलेले आहेत, त्याबरोबर मंगल कलश, फूल, धूप, कुंकू, हळद, पान, सुपारी घेतलेले आहेत. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण आचमनाने करतो. या ठिकाणी आत्मशुद्धीसाठी व शरीरशुद्धीसाठी आपण आचमन करायचे आहे. प्रथम 3 वेळा तळहातावर पाणी घेऊन ते प्राशन करायचे आहे व यावेळेस ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असे म्हणायचे आहे. त्यानंतर 2 वेळा तळहातातील पाणी ताम्हणात सोडत ओम गोविंदाय नमः, ओम वैष्णवे नमः असे म्हणायचे आहे. यानंतर प्रथम दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. मी पाटावर थोडे तांदूळ अक्षदा म्हणून ठेवलेले आहेत आणि त्यावर आपण हे एक दिवा ठेवणार आहोत. दिवा प्रज्वलित करून घेतला आहे. आता आपण कलश स्थापना करायची आहे. पाटावर मी तांदळाचा गोल केला आहे आणि त्यावर आपण हा मंगल कलश ठेवायचा आहे. या मंगल कलशाला मी 8 बाजूंनी उभ्या रेषा हळद कुंकूनी लावून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर कलशामध्ये पाणी, हळद, कुंकू, 1 रुपयाचे नाणे, सुपारी, फूल ठेवलेले आहे आणि वर विड्याची किंवा आंब्याची पाने ठेवलेली आहेत आणि त्यावर एक पूर्ण पाण्याने भरलेला नारळ ठेवला आहे. त्याच्यावर स्वस्तिक काढून घेतलेला आहे. आता आपण याची पूजा करून घेऊयात. कलशाला हळद कुंकू लावायचं आहे आणि अक्षदा व्हायच्या आहेत आणि एक फूल ठेवायचे आहे. त्यानंतर आपण गणेश आणि लक्ष्मी देवीची पूजा करणार आहोत. त्यासाठी या दोन्ही मूर्तींना आपण अभिषेक घालायचा आहे. प्रथम पाण्याने, नंतर पंचामृताने आणि परत पाण्याने अभिषेक घालायचा आहे. तुमच्याकडे जर मूर्ती नसतील तर तुम्ही लक्ष्मी आणि गणपतीची प्रतिमा म्हणून सुपारीही वापरू शकता. अभिषेकानंतर दोन्ही मूर्ती स्वच्छ कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत. पाटावर मी कलशाच्या बाजूने 2 तांदळाच्या राशी केल्या आहेत आणि त्यावर ह्या 2 मूर्ती मी ठेवत आहे. आपला मंगल कलश हा गणपतीच्या उजव्या बाजूला येईल अशा पद्धतीने ठेवलेला आहे. आता आपण या दोन्ही मूर्तींची पूजा करून घेऊयात. प्रथम हळद कुंकू, गंध अक्षदा लावूयात आणि फुले वाहूयात. कलशाच्या उजव्या बाजूला मी 2 पान ठेवलेले आहेत आणि त्याच्यावर अक्षदा ठेवलेल्या आहेत. यावर आपण आता 2 सुपारी ठेवणार आहोत. या 2 सुपारी म्हणजे धन्वंतरी देवी आणि कुबेर देवता. जर तुमच्याकडे धन्वंतरी देवीची मूर्ती किंवा फोटो असेल आणि कुबेर देवताचाही फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तुम्ही त्याचीही पूजा करू शकता. माझ्याकडे नसल्यामुळे मी इथे सुपारी वापरलेल्या आहेत. कोजागरी पौर्णिमेला जी आपण कुबेर देवताची सुपारी म्हणून पूजा केलेली आहे तीच सुपारी मी इथे वापरलेली आहे. आता आपण ह्याला हळद कुंकू लावून अक्षदा वाहून फूल वाहूयात आणि यांचीही पूजा करून घेऊयात. इथे मी प्रसाद म्हणून गुळ खोबरा ठेवलेला आहे. धनत्रयोदशीला धने आणि बताशे यांना फार महत्त्व आहे, त्यामुळे मी येथे छोट्या बोळक्यांमध्ये धने, लाह्या आणि बताशे ठेवलेले आहेत तांदळाच्या राशीवर.
यानंतर आपण आता घंटीचीही पूजा करणार आहोत. अक्षदांवर घंटी ठेवून त्यावर हळद कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत आणि एक फूल ठेवायचं आहे. यानंतर धनत्रयोदशीला घरातील धान्यात संपन्नता राहावी, वर्षभर संपन्न सुखी समृद्ध राहावं यासाठी मी या 5 बोळक्यांमध्ये 5 प्रकारची धान्य ठेवलेली आहेत. तुम्ही 5, 7 अशा प्रकारे धान्य ठेवू शकता. इथे मी मूग, हरभरा, गहू अशी धान्य घेतलेली आहेत, त्यांचीही पूजा करून घ्यायची आहे. या ठिकाणी मी एका छोट्या पाटावर तांदळाची रास ठेवलेली आहे आणि त्यावर मी आपल्या घरात जी धन, पैसे किंवा नोटा आहेत त्यांचीही पूजा करून घेणार आहोत. या दिवशी बऱ्याच घरामध्ये धनधान्याची आणि त्याचबरोबर सोन्या चांदीचीही पूजा केली जाते. त्याचबरोबर आरोग्यरूपी धन म्हणजेच आपले शरीर उत्तम राहावे, घरातील सर्वांना उत्तम आरोग्य लाभावे तसेच निरोगी आरोग्य लाभावे यासाठी आपण धन्वंतरी देवाची पूजा करतो. त्यासाठीच मी इथे काही आपल्या घरातील औषधी वनस्पती घेतलेल्या आहेत, जसे की लसूण, आलं, सुंठ, तुळशी, गवती चहा, लवंग, मिरे या ज्या वस्तू आपण छोट्या छोट्या आजारांसाठी वापरतो त्यांची आपण इथे हळद कुंकू लावून फुले वाहून पूजा करायची आहे. यानंतर मी या ठिकाणी तांदळाची रास ठेवून त्यावर सोन्याच्या नाण्याची पूजा करणार आहे. या पद्धतीने त्यालाही हळद कुंकू लावून अक्षदा वाहून फुले वाहणार आहोत. धनत्रयोदशीच्या दिवशी घरामध्ये मातीचे 13 दिवे किंवा कणकेचे 13 दिवे लावण्याची परंपरा आहे. तुम्ही घरात किंवा तुळशीजवळ किंवा आपण ही जी पूजा केली आहे त्याभोवतीसुद्धा हे दिवे लावू शकता. आता हे 13च का लावायचे, कारण धनत्रयोदशी ही अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील 13व्या दिवशी येते, म्हणून आपण हे 13 दिवे लावायचे आहेत. यामुळे घर किंवा पूजास्थान लख्ख उजळून निघेल आणि अकाली मृत्यूचा धोका टळेल. असे 13 दिवे लावल्याने घरामध्ये 13 पट धनलाभ होतो, तसेच 13 पट आरोग्य समृद्धी लाभते अशी मान्यता आहे. म्हणून या दिवशी 13 दिवे लावण्याची परंपरा आहे. यानंतर यमदीपदानासाठी कणकेचा एक दिवा बनवायचा आहे किंवा तुम्ही मातीचा दिवाही घेऊ शकता. यामध्ये लवंग किंवा कवडी घालायची आहे आणि तेल घालून याची जी ज्योत आहे, वात आहे, ती दक्षिण दिशेला, घराबाहेर दक्षिण दिशेला होईल अशा पद्धतीने हा दिवा लावायचा आहे. त्याच्याभोवती रांगोळी काढायची आहे आणि त्याचीही पूजा करून आपण या पद्धतीने यमदीपदान करायचे आहे. घरातील सर्वांचे आरोग्य उत्तम राहो तसेच सर्वांना दीर्घायुष्य लाभो यासाठी हे यमदीपदान दक्षिण दिशेला करायचे आहे. यानंतर पंचारतीने किंवा निरंजनाने आरती करायची आहे. यावेळेस तुम्ही श्रीहरी विष्णूची आरती किंवा धन्वंतरी देवाची आरतीही म्हणू शकता. आरती झाल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतराय अमृतकलश हस्ताय सर्व अमाय विनाशाय त्रैलोक्यनाथाय धन्वंतरी महाविष्णवे नमः असा धन्वंतरी देवाचा मंत्र जप करायचा आहे. 11, 21 किंवा 108 वेळा तुम्ही जितक्या वेळा शक्य असेल तितक्या वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. जे काही तुम्ही फराळ बनवला असेल त्याचबरोबर फळे आणि भाजीपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. इथे मी सध्या खडीसाखरेचा नैवेद्य दाखवत आहे, कारण ही प्रातिनिधिक स्वरूपाची धनत्रयोदशीची पूजा आपण केलेली आहे. त्यासाठी यानंतर सर्व देवांना हात जोडून घरातील सर्वांसाठी आरोग्य, समृद्धी, सुख, समाधान, शांती, धनप्राप्ती आणि उदंड आयुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी शेतकरी वर्ग आणि व्यापारी वर्ग हे त्यांच्या व्यवसायाशी संबंधित असलेल्या साधनांची पूजा करतात. आपल्याला जे मिळालेले धन, धान्य, आरोग्य, समृद्धी, सुख आहे याबद्दल देवाकडे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, प्रेम व्यक्त करण्यासाठी ही धनत्रयोदशीची पूजा केली जाते. मग धनत्रयोदशीच्या दिवशी धन म्हणजे सोने चांदी खरेदी करण्याला फारच महत्त्व आहे. पण आजकाल सोन्याचे भाव, चांदीचे भाव गगनाला भिडलेले आहेत. मग प्रत्येक माणसाला हे जमणार आहे का सोने चांदी? तर आज आपण या व्हिडिओमध्ये सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान असलेल्या अशा वस्तू ज्या तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करू शकता त्याबद्दल जाणून घ्या. या ज्या वस्तू आहेत या वस्तू अगदी गरिबापासून श्रीमंतापर्यंत कुणीही खरेदी करू शकतील अशा आहेत. तर त्यातली पहिली वस्तू आहे वस्त्र. वस्त्र म्हणजे काय? आपल्या घरातील स्त्रीसाठी किंवा जी घरामध्ये एखादी महिला असेल, मुलगी असेल तिच्यासाठी ड्रेस, साडी या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. कारण घरातील स्त्री ही आपल्या घरची लक्ष्मी असते. ती प्रसन्न, ती सुख, खुश तर आपण खुश. त्यामुळे आपण या दिवशी वस्त्र खरेदी करू शकता. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी देवांसाठीही वस्त्र खरेदी करू शकता. या दिवशी तुम्ही गजांत लक्ष्मी, जे लक्ष्मीचेच एक रूप आहे, तिचेही खरेदी करू शकता. अष्टलक्ष्मीपैकी एक रूप आहे गजांत लक्ष्मी. गजांत लक्ष्मी म्हणजे धनसंपत्ती, सुख, शांती याचे प्रतीक आहे. घरामध्ये सुख, शांती, समाधान, धन संपत्ती नांदावी यासाठी आपण गजांत लक्ष्मीचीही या दिवशी खरेदी करू शकतो. त्याचबरोबर शंख, श्रीयंत्र, रुद्रयंत्र यांचीही खरेदी करू शकतो. पण तुम्ही जर रितसर याची पूजा करणार असाल तरच या वस्तू खरेदी करा. धनतेरसच्या दिवशी जशी आपण धनाची देवी लक्ष्मीची पूजा करतो, तसेच या दिवशी धन्वंतरी देव जे आरोग्याची देवता आहे तिचीही पूजा केली जाते. धन्वंतरीचा एखादा फोटो तुम्ही या दिवशी नक्कीच खरेदी करू शकता. अहो, आरोग्य चांगले तरच बाकी सर्व सोपस्कार खरे. या दिवशी तुम्ही मातीची लक्ष्मीची मूर्ती खरेदी करू शकता. दिवाळीच्या काळात मातीच्या वस्तूंना फार महत्त्व आहे. आपण बघा, कितीही लाईटचे दिवे माळा लावल्या तरीही मातीच्या पणत्या दिवाळीला नक्कीच लावतो. त्यामुळे धनतेरसच्या दिवशी तुम्ही लक्ष्मीची मातीची मूर्ती जी कमळात बसलेली आहे अशी खरेदी करू शकता. शक्यतो उभी असलेली मूर्ती खरेदी करू नका. आता एक महत्त्वाची खरेदी म्हणजे या दिवशी तुम्ही धने खरेदी करायचे आहे. धने म्हणजे धन. धनत्रयोदशीच्या दिवशी धनाला खूपच महत्त्व आहे, कारण आपण नैवेद्य म्हणून धने आणि गुळ यांचा प्रसाद दाखवत असतो. त्याचबरोबर अशी मान्यता आहे की धनतेरसच्या दिवशी माता लक्ष्मीला धने अर्पण केले तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा राहते, घरामध्ये सुख शांती कायम राहते. आता यापुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी तुम्ही केरसुणी खरेदी करू शकता. केरसुणी ही आपल्या घरात जी अलक्ष्मी आलेली असेल तिला बाहेर काढण्याचं काम करत असते. अलक्ष्मी हे अशुभतेचं, दारिद्र्याचं लक्षण मानलं जातं. घर स्वच्छ साफ करणारी ही जी केरसुणी आहे ती एक लक्ष्मीचंच रूप आहे, म्हणून आपण या दिवशी केरसुणी खरेदी करू शकता. म्हणजे केरसुणी ही खरी लक्ष्मी आहे. आता यानंतर आपण जी पुढची वस्तू खरेदी करू शकतो या दिवशी ती म्हणजे मीठ. मीठ हा लक्ष्मीचा भाऊ आहे. समुद्रमंथनात जेव्हा लक्ष्मी बाहेर पडली तिच्या पाठोपाठ हा मीठ हा तिचा भाऊही बाहेर आला. मीठ हे जीवनाचं सार आहे. जर जेवणामध्ये मीठ नसेल तर जेवण अळणी बेचव लागतं. मीठ ही निसर्गाने दिलेली आपल्याला दिलेली एक मौल्यवान भेट आहे. मीठ ही वस्तू माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी खडे मीठ किंवा साधे पावडरवाले मीठ ही खरेदी करू शकता. आता यानंतर तुम्ही धनतेरसच्या दिवशी मातीची छोटी बोळकी किंवा सुगड याही वस्तू खरेदी करू शकता किंवा मातीची चूल खरेदी करू शकता. ज्या गोष्टी आपल्या संसाराला आवश्यक आहेत, ज्यामुळे आपल्या घरात सुख शांती येईल अशा वस्तू तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. या दिवशी तुम्ही सप्तधान्यांचीही खरेदी करू शकता, जसे की गहू, ज्वारी, तांदूळ, डाळ, मूग अशा प्रकारच्या सप्तधान्यांची तुम्ही धनतेरसच्या दिवशी पूजा करू शकता. या सर्व वस्तू माता लक्ष्मीला प्रिय आहेत. त्यात माता लक्ष्मीला अर्पण केल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान येते आणि गरीबातला गरीब आणि श्रीमंत ही या वस्तू खरेदी करू शकतो, कारण याची किंमत फारशी अशी नाही. 150-200 रुपयापर्यंत तुमची ही खरेदी होऊन जाईल.
मंडळी, ही धनत्रयोदशीची संपूर्ण माहिती आणि पूजाविधी आणि मांडणी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.